छत्रपती संभाजीनगर मधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका 20 वर्षीय तरुणाने आधी पंख्याला साडी लावून गळफास लावून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. मात्र हा प्रयत्न फसल्याने त्याने आपल्या घरातल्या गॅस सिलेंडरमध्ये कात्री खुपसून त्याचा स्फोट केला आणि यामध्ये त्याचा जळून जागीच मृत्यू झाला. पण नक्की असं काय घडलं होतं की या 20 वर्षीय तरुणाने स्वतःच्या सिलेंडरमध्ये कात्री खुपसून स्फोट घडवून आणला, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शुभांगी आणि आपण बघताय दे दणका. ओम संजय राठोड, वय वर्ष 20, राहणार बंबाटनगर, छत्रपती संभाजीनगर. तर ओम हा बंबाटनगर भागात राहत होता. मात्र त्याला त्याच्या घरापासून त्याचं कॉलेज दूर पडत असल्याने तो आपल्या काकांच्या घरी म्हणजेच जवाहरनगर परिसरात न्यू शांती निकेतन कॉलनीमध्ये राहत होता. तर बुधवारी दुपारी ओम हा त्याचे वडील संजय राठोड त्यांच्यासोबत आपल्या घरातून बाहेर पडला. मात्र त्याचं चार्जर घरीच राहिल्यानं तो काकांच्या घरून आकाशवाणी चौकातून आपल्या कॉलेजला गेला. कॉलेज झाल्यानंतर तिथून तो पुन्हा काकांच्या घरी जवाहरनगरमध्ये आला. घरी आल्यानंतर त्याने त्याच्या काकूसोबत बऱ्याच वेळ गप्पा मारल्या. त्यानंतर ओमच्या काकू त्यांच्या मुलाला आणण्यासाठी घराबाहेर पडल्या. त्यानंतर बऱ्याच वेळाने त्या आपल्या घरी आल्यावर त्यांनी दार ठोठावायला सुरुवात केली. बऱ्याच वेळ ओमच्या काकूने दार ठोठावलं, मात्र ओमने काहीच प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे काकूंना वेगळा संशय आला. त्यामुळे त्यांनी लगेचच आपल्या शेजाऱ्यांकडे धाव घेतली आणि ओम दार उघडत नसल्याचं शेजाऱ्यांना सांगितलं. त्याचवेळी त्यांच्या घरातून अचानक मोठा आवाज आला आणि घराच्या खिडक्या फुटल्या. त्यानंतर आवाज ऐकून त्या परिसरातील सर्वजण आपापल्या घरातून बाहेर आले. त्यानंतर या सगळ्यांनी या घराचा दरवाजा तोडला. त्यानंतर मात्र जे दृश्य या सगळ्यांनी बघितलं ते खूप धक्कादायक होतं, कारण दरवाजा तोडल्यानंतर ओम हा किचनमध्ये जळत असल्याचं दिसलं. त्यामुळे नागरिकांनी लगेचच ओमवरती पाणी फेकायला सुरुवात केली आणि आग विझवण्याचा प्रयत्न केला. काहींनी तर घरातील चादर, बेडशीट ओमच्या अंगावर फेकून आग विझवण्याचाही प्रयत्न केला. मात्र तोपर्यंत ओमचं शरीर मात्र जास्त प्रमाणात भाजलेलं होतं. तर ओम हा शाळेपासूनच अभ्यासात खूप हुशार होता. त्याने 10वीला 96% तर 12वीला 94% मार्क सुद्धा मिळवले होते आणि त्याचं CA होण्याचं स्वप्न होतं. ओमने त्यातील एक परीक्षा सुद्धा उत्तीर्ण केली होती आणि त्याला आता दुसरी परीक्षा उत्तीर्ण करायची होती. तर ओम हा त्या दिवशी कॉलेजला गेल्यावर त्याने त्याच्या शेवटच्या वर्षात आयडेंटिटी कार्ड सुद्धा बनवलं होतं. दुसरीकडे या घटनेच्या दिवशी ओमची आई आणि बहीण या घटनेच्या दिवशी आमच्या मामांसोबत त्र्यंबकेश्वरला दर्शनाला गेल्या होत्या. त्यामुळे ओम आणि त्याचे वडीलच त्या दिवशी घरी असल्याने तो आपल्या वडिलांना आपण रात्री खिचडी करून खाऊ असं सुद्धा म्हणाला होता. पण संध्याकाळी काम आवरून त्याचे वडील त्याला घेण्यासाठी त्याच्या काका काकूंकडे येणार होते. मात्र त्याआधीच त्यांना ही धक्कादायक बातमी कळाली. तर या घटनेमध्ये ओमचं शरीर जास्त प्रमाणात भाजल्यामुळे ओमचा मृत्यू झाला. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.